हा बघा, आहा, किती सुंदर आहे. जर जवळून बघितलं तर तुम्हाला कळेल. दीडशे मध्ये असे छान प्रिंटेड मटेरियल येणार आहेत. कोऑर्ड सेट्स बनवायला, जॅकेट्स बनवायला, क्वर्की ड्रेसेस बनवायला हे मटेरियल्स खूपच सुंदर आहेत. सो पाचशे पासून हा बेसिक dupatta सुरू होतो. बांधणी फील वरती आहे, किती सुंदर आहे बघा. आहा, अतिशय गोड dupatta हा. तुम्ही जर हातात घेतलात तर त्याचा फील तुम्हाला कळेल की हा थोडा ह्याचं मटेरियल चिनॉन नावाचं मटेरियल आहे. dupatta हा अख्खा सेट. सो dupatta शक्यतो त्याला ऑलमोस्ट सेम असे जाणारे आहेत. dupatta आणि टॉप असे छान एकमेकांना मॅचिंग होतील आणि ह्याच्यावर छान प्लेन असा बॉटम येणार आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. काहीतरी वेगळं करूया असं नेहमीच म्हणते. आज सुद्धा असंच काहीतरी हटके एक्सप्लोर करायला निघाले. काही दिवस झाले काही जणींनी मला इंस्टाग्रामवर काही रील्स पाठवल्या. सध्या सोशल मीडियावर एक dupatta फार ट्रेंड करतोय. पाकिस्तानी dupatta असं त्याला म्हटलं जातंय. त्याच्यावर मिरर वर्क आहे. थांबा थांबा, म्हणजे नाव जरी ते असलं तरी तो भारतातच बनतो, त्यामुळे चिंता नसावी. पण सध्या तो फार ट्रेंड मध्ये आहे. एक ठिकाण आहे तिथे तो कलेक्शन खूप सुंदर आहे असं मला कळलेलं आहे. त्यासाठी आपण आहोत आता या मार्केटमध्ये. हे नाखुदा मुल्ला मार्केट आहे, फार फेमस आहे मुंबईतलं हे मार्केट. खरं तर क्रॉफर्डला जाताना ते आधी लागतं, तिथे बरंच सुंदर कलेक्शन असतं, त्यामुळे इथलं मार्केट आपण करणार आहोत एक्सप्लोर. पण आज एक्सप्लोर करणार आहोत आगळे वेगळे सध्या सोशल मीडियावर ट्रेंडिंग असणारे पाकिस्तानी दुपट्टे. चल पाहूया. फायनली ज्याबद्दल मी सांगत होते त्या ठिकाणी आपण पोहोचलोय. सध्या सोशल मीडियावरती जो मिरर वर्क किंवा पाकिस्तानी dupatta व्हायरल होतोय त्याचं अप्रतिम कलेक्शन या ठिकाणी आहे असं मला कळलेलं आहे. आणि ती म्हणजे Alyani Matching Centre. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून हे दुकान सुरू आहे आणि त्यांच्याकडे प्रचंड मोठं कलेक्शन आहे. सो बघूया काय कलेक्शन आहे आणि प्राइस रेंज काय आहे ते पण बघूया. चल तर हे बघा. सो हे जे आहे हे सुंदर असं प्रचंड अप्रतिम रंगांचं असं हे पाकिस्तानी dupatta ह्याला म्हणतात. खरं तर मिरर वर्क आहे, हे बनतं भारतातच, फक्त त्याला नाव तसं आहे, त्याचं पॅटर्न तसं आहे. बघा बॉर्डर आहे छान अशी, अख्खा बॉर्डर आणि बॉडीवरती तुम्हाला छान मिरर वर्क येईल. ह्याच्यामध्ये एकशे एक कलर आणि पॅटर्न्स आहेत. सो तुम्हाला ते अगदी झलक दाखवते, कारण की जेवढे घ्याल तेवढे कमी आहे. सो बघूया ह्याच्यामध्ये काय पॅटर्न्स आहेत ते. हे बघा, सो घ्याल तितकं कमी आहे.
किती सुंदर आहे आणि त्याची खासियतच ती आहे, प्रत्येक दुपट्ट्यात तुम्हाला वेगळेपण मिळेल. कुठलाही एक दुपट्टा दुसऱ्यासारखा सारखा नसणार आहे आणि हा घातल्यानंतर नक्कीच एक वेगळा प्लेन dress आणि त्याच्यावरती हा दुपट्टा अगदी उठून दिसणार आहे. तर ह्याची रेंज काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, पण तोपर्यंत त्याच्या आधी त्याच्यात काय कलेक्शन आहे बघून घेऊयात. हा बघा, हा किती सुंदर आहे. जर जवळून बघितलं तर तुम्हाला कळेल. आणि त्याची बॉर्डर अगेन एव्हरी दुपट्ट्याची एक खासियत आहे ती म्हणजे त्याची ही बॉर्डर. त्याला छान अशी लेस दिलेली आहे, मोठा आहे म्हणजे त्याची जर लेंथ बघितले तर ती अडीच मीटर नक्कीच आहे. सो येस, बघूयात अजून ह्याचं कॉम्बिनेशन बघा, हे पर्पल आणि येल्लो किती सुंदर दिसतंय. सो अगेन ह्याला जी ह्याची जी खासियत आहे ती ब्राईट कलर्स आहेत, त्यामुळे कुठलाही single colour dress, light colour dress वरती तो खूप उठून दिसणार आहे. हे बघा अगेन त्याची जी बॉर्डर आहे ती मिरर वर्क, मागून तो प्लेन आहे म्हणजे मागे त्याला काही नाहीये, चिकटवल्यामुळे त्याला कुठेही थ्रेड वर्क नाहीये अनलेस बॉर्डर्सला. आता याची रेंज म्हणाल तर ह्या रेंजेस वेगवेगळ्या आहेत, तीन रेंजेस आहेत, जसं तुम्ही घ्याल तसे आहेत. सो पाचशे पासून हा बेसिक दुपट्टा सुरू होतो, पाचशे पुढे तुम्ही घ्याल तसे रेंजेस आहेत, पुढे हजार, दीड हजार, तीन हजार अशापर्यंत सुद्धा त्यांच्याकडे वेगवेगळे रेंजेस आहेत. सो हे जे आपण बघत होतो ते बेसिक म्हणजे स्टार्टिंग रेंज होती, आता थोडी हायर रेंजला जाऊया आणि त्याच्यात काय डिझाईन्स आहे, काय व्हेरिएशन्स आहेत, चल पाहूयात. तर जसं मी म्हणते की थोडी रेंज वाढवली तर त्याचा लुक हे बघा, त्याचं मटेरियल सुद्धा बदलतं. तुम्ही जर हातात घेतलात तर त्याचा फील तुम्हाला कळेल की हा थोडा ह्याचं मटेरियल चिनॉन नावाचं मटेरियल आहे आणि मगाशी जे आपण बघितलं ते सुद्धा चिनॉन होतं, पण ते थोडं हलक्या क्वालिटीचं होतं, त्याच्यापेक्षा जरा भारीच्या रेंजमध्ये. अगेन मी सांगते की त्याच्या रेंजेस तुम्ही घ्याल तशा आहेत, त्यांच्याकडे आल्यावर तुम्हाला आवडलं तर ते थोडं बार्गेन पण करतात. हा व्हिडिओ दाखवून तुम्ही थोडंसं बार्गेनिंग करू शकाल त्यांच्याशी. हे बघा अतिशय सुंदर आहे. सो या रेंजमध्ये जरा वरती गेलोय, काय ऑप्शन्स आहेत चल पाहूया. थोडा बांधणी फील वरती आहे, किती सुंदर आहे बघा. आहा, अतिशय गोड dupatta हा. Mac again. So yes, हे बघा ह्याच्यावरती मोती वर्क केलेलं आहे छान, असं थोडं वेगळं आहे, मिरर सोडून त्याच्यावर असं छान फ्लोरलला छान सुंदर असं लुक आहे. ह्या दुपट्ट्याचा सगळ्या दुपट्ट्यांपेक्षा हा थोडा वेगळा आहे जर तुम्ही पाहिलात तर.
अगेन मगाचपेक्षा चिनॉन मटेरियल म्हणतायत ते, त्याच्यावरती हे केलं जातात आणि लुक आहा. तर जसं म्हणते आपण सुरुवातीची पाचशेची रेंज बघितली, थोडा वरती गेलो त्यातला जरा फरक बघून आला. आता जर तुम्ही अजून वरती आलात, जरा रेंज वाढवली तर हे बघा अतिशय सुंदर कलर. आता ह्याच्यात जर तुम्ही बघितलं तर ह्याला मोतीचे मध्ये मध्ये आणि मिरर वर्क जरा बारीक झालेलं आहे, काम जरा फाईन झालेलं आहे आणि अगेन त्याचं मटेरियल परत त्याची क्वालिटी बदललेली आहे. तुम्हाला फील जेव्हा तुम्ही याल आणि बघाल तेव्हा त्याची क्वालिटी बदललेली आहे. हे पण अडीच मीटरच आहेत. ह्याची रेंज जरा वाढते, एक अडीच तीन हजाराच्या रेंज मध्ये जातात हो. सो तुम्हाला वेगवेगळ्या रेंजेस मध्ये हे मिळतात. अगेन हे बघा, सो ह्यात पण बरेच ऑप्शन्स आहेत. खरं तर तुम्ही याल आणि तुम्ही बघाल तर तुम्हाला एकशे एक दुपट्टे मिळतील. ब्लू मध्ये छान असं त्याला कॉम्बिनेशन दिलंय बघा. अँड अगेन सो ही थोडी हेवी रेंज आहे, आपण जी मगासपासून बघतोय त्याच्यापेक्षा dupatta पण थोडा हेवी आहे. हा हा क्या बात आहे. हे बघा, हा एकदम फंक्शनल वेअर आहे, हा एक्सक्लुझिव्ह आहे. अगेन मी मगासपासून म्हणते चिनॉन नावाचं मटेरियल आहे, त्याच्यावरती हे वर्क केलं जातं. ह्याला पाकिस्तानी dupatta जरी म्हटलं तरी तो भारतातच बनतो आणि तो फार सध्या ट्रेंडमध्ये आहे. पाचशे पासून रेंज सुरू होते, पुढे तीन हजार पर्यंत रेंज आहे. तुम्ही घ्याल तसं आहे. बार्गेनिंग होतं का? तर हो, तुम्ही आलात हा व्हिडिओ दाखवला तर नक्कीच बार्गेनिंग होतं. याशिवाय हे दुपट्टे तर अप्रतिम आहेच, सेम त्याच्यामध्ये सूट्स मिळतात, पाकिस्तानी सूट सेम मटेरियल मध्ये मिळतात. सो काय बघूया त्याच्यामध्ये काय ऑप्शन्स आहेत. चल तर ते त्या मटेरियल मधले आपण आता ड्रेसेस बघतोय. ये बॉटम और टॉप दोनों है,
नहीं, खाली खाली टॉप है, बॉटम मिल जाएगा आपको अलग से, देंगे साथ में.
खाली टॉप है तो बॉटम अच्छा, तो इसका आप देंगे साथ में, वो प्लेन होता है.
हाँ, प्लेन आएगा.
ओके, सो ह्याच्यावरती हे टॉप आहे आणि ये कितना मीटर है?
ये आएगा साढ़े तीन मीटर.
ओके, सो साडेतीन मीटर आहे, त्यामुळे जरी तुम्हाला जर जास्त लागणार असेल तर ते व्यवस्थित होतं, हे लॉंगही होऊ शकतं. त्याला हा छान असा matching dupatta असेल, हे बघा. आणि ह्याला जो बॉटम येणार आहे तो ते लोक देतात, पण तो प्लेन बॉटम असतो. त्याला मॅचिंग असं तुम्हाला दाखवून हम लोग सिलेक्ट कर सकते हैं प्लेन बॉटम. सो ते दाखवणार आपल्याला प्लेन मटेरियल त्याच्यावर काय जातात, त्याच्यावरनं तुम्ही बॉटम घेऊ शकतात. याची रेंज जवळपास अडीच हजारच्या आसपास आहे. आता अडीच हजार मध्ये काय काय ऑप्शन्स आहेत ते पाहूयात आपण. अगेन ह्याच्यावर सेम जसं तुम्ही पाहिलं तशीच डिझाईन आहे. हे थोडंसं अजून थोडंसं सॉफ्ट आहे because हे dress आहे आणि त्याचा त्याला एक छान अशी शाईन आहे. हे चिनॉन मटेरियल नाहीये,
नहीं, ये सौ का है।
ओके, सो हे ब्रासो मटेरियल वरती आहे, हे चिनॉन नाहीये. ब्रासो असल्यामुळे त्याला बघा शाईन आहे छान अशी. सो याच्यात सूट्स मध्ये काय ऑप्शन आहे? अडीच हजारच्या आसपासची रेंज आहे, कमी जास्त होते. तुम्ही येऊन बार्गेन करून घेतलात तर ते तुम्हाला देतील. आणि बघूया त्याच्यात काय ऑप्शन्स आहेत. हे बघा, हे dupatta, हा अख्खा सेट. सो dupatta शक्यतो त्याला ऑलमोस्ट सेम असे जाणारे आहेत. dupatta आणि टॉप असे छान एकमेकांना मॅचिंग होतील आणि ह्याच्यावर छान प्लेन असा बॉटम येणार आहे. त्याच्यावर छान डिझाईन आहे, ब्रासो असल्यामुळे त्याला शाईन आहे. सो हे बघा, हे ऑप्शन्स आहेत. येस, आणि हा गळा आहे, जर बघितलं तर त्याला छान असं ऑलरेडी केलेलं आहे. सो हे ह्याच्यामधली रेंज होती. आता जरा आपण बघूया की ह्याच्यामध्ये जरा महाग रेंज मध्ये काय व्हेरिएशन्स आहेत आणि त्यात काय मटेरियल बदलतं आणि त्यातलं वर्क काय. जसं आपण दुपट्ट्यामधलं बघितलं तसं आता dress पीसेस मध्ये बघूया. तर जरा पुढे जर आपण बघितलं तर हे जरा महाग मध्ये आहेत, त्याची रेंज वाढते, साडेतीन हजारच्या आसपास जाते. अगेन मी म्हणते की ते रेट्स बार्गेन करतात, तर ते रेट्स वरती खाली होऊ शकतात, तुम्हाला तिकडे येऊन त्यांच्याशी बोलावं लागेल. हा गळा आहे, स्लीव्ज आहेत, हे बघा असे दोन वेगवेगळे स्लीव्ज दिलेले आहेत. हे त्याला खाली जी बॉर्डर आहे ती ह्याला मॅच करणारी आहे. जर तुम्ही बघितली तर हे बघा बॉर्डरला मॅचिंग असं आहे ते. अगेन त्याचा dupatta हा आहे. रंग खरंच या सगळ्या जे हे जे पॅटर्न आहे ना त्याचा रंगच हे मुख्य आकर्षण आहे, कारण की प्रत्येक रंग वेगळा आहे. तुम्हाला एकासारखं दुसरं डिझाईन मिळणं फार डिफिकल्ट आहे. सो हे जरा महाग रेंज आहेत आपण बघतोय. आहा, हा बघा पिंक आणि ब्लू आणि ऑरेंजचं कॉम्बिनेशन कलरफुल आणि बहारदार दिसणार आहे तुम्ही घातल्यावर हे. हे सगळे. आणि हा मगाशी जी आपण रेंज बघत होतो, जी रेंज होती ती ब्रासो मटेरियल होती, ही चिनॉन मटेरियल आहे. जे आपण दुपट्टे बघितले होते थोडे महागवाले त्या मटेरियल मधला आहे, त्यामुळे त्याचा फॉल बदलतो, त्याचा फॉल आणि त्याचा फील बदलतो अख्खाच. हे बघा. सो येस, मगासपासून मी म्हणते की आपण काहीतरी वेगळं एक्सप्लोअर करणार आहोत जे सध्या ट्रेंड मध्ये आहे सोशल मीडियावरती. पाकिस्तानी dupatta, पाकिस्तानी सूट जे ट्रेंड मध्ये आहेत ते एक्सप्लोअर करायला निघालो. कुठे आलो तर आपण नाखुदा मुल्लामध्ये आलो आहोत, त्या मार्केटमध्ये आलो आहोत. बाकी सगळे डिटेल्स मी तुम्हाला देणार आहेत. हे सगळे दुपट्ट्यांचं रेंज काय होतं ते दाखवलं, त्याचे ड्रेस मटेरियलचे रेंजेस आपण बघितलं. पण यांच्याकडे मटेरियल सुद्धा अगदी पन्नास पासून सुरू होतं असं मला कळलेलं आहे. सो मटेरियल्स मध्ये काय ऑप्शन आहे जाता जाता बघूया आपण. मटेरियल्सची रेंज आपण म्हणतोय पन्नास रुपये, पण त्याच्यात हे बघा प्लेन असे मटेरियल्स तुम्हाला पन्नास रुपये मीटरला मिळणार आहेत. क्या पन्ना आहे इसका?
पैंतालीस का।
पैतालीस, म्हणजे फॉर्टी फाय चा पन्ना आहे त्याचा. सो हे प्लेन वेगवेगळ्या कलर्स मध्ये आणि छान तुम्हाला सॉफ्ट आहे, असं फार हे नाहीये. सो अगदी सॉफ्ट बॉटम्स बनवण्यासाठी, फक्त हे बनवण्यासाठी हे परफेक्ट आहेत खरं तर. सो हे पन्नास पासून सुरू होतात. सो ते पन्नास वाले जरा जर हलक्या क्वालिटीचे वाटले तर शंभर रुपये मीटर मध्ये त्यांना त्यांच्याकडे असे छान फ्रिंज क्रेप मटेरियल मिळतात. अगेन फॉल खूप छान आहे, त्याला शाईन आहे. सो ड्रेसेस, प्लेन कुर्तीज असं बनवायला हे परफेक्ट आहे. त्याचा फॉल खूप सुंदर येणार आहे, त्यामुळे घेर वगैरे असेल तर हे बघा त्याच्यामध्ये कलर्स एकापेक्षा एक कलर्स आहेत त्यांच्याकडे. आणि जरा वरती गेलो तर हे बघा दीडशे मध्ये असे छान प्रिंटेड मटेरियल येणार आहेत. कोऑर्ड सेट्स बनवायला, जॅकेट्स बनवायला, क्वर्की ड्रेसेस बनवायला हे मटेरियल्स खूपच सुंदर आहेत. हे बघा असे छान, हे बघा थोडस डिफरंट असं प्रिंट्स आहेत, छान क्वर्की प्रिंट्स आहेत खरं तर. हे सगळे दीडशे रुपये मीटर आहेत. ॲनिमल प्रिंट्स आहेत. अगेन त्याचा फील खूप सॉफ्ट आहे. अच्छा, हे पण सगळे छान cotton मधले आहेत, चिकन मध्ये आहेत, प्रिंटेड आहेत. हे सगळे दीडशे रुपये मीटर आहेत. तर आज आपण कुठे आलो होतो तर Alyani Matching Centre. याच्याबद्दल मी खूप ऐकलं होतं आणि त्याचे रील्स व्हायरल झाले होते, त्यामुळे ते खरंच तिथे तेवढं छान कलेक्शन आहे का हे बघायला आपण पोहोचलो. नाखुदा मुल्ला हे मार्केट कुठे आहे तर ते थोडं टाउनला जाताना, क्रॉफर्डला जाताना आधी लागतं, भुलेश्वर आणि क्रॉफर्डच्या मध्ये आहे. त्याचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला कॅप्शन मध्ये, डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. आणि हो, सो हे कलेक्शन मला प्रचंड आवडलंय, मला दुपट्टाच खूप छान वाटलेले आहेत. सो तुम्ही नक्की तिकडे येऊ शकता, त्यांचे सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन मध्ये मिळणार आहेत. आणि हो, हे बरेच वर्ष ते दुकान आहे, त्यामुळे त्यांचा क्वालिटी खूप सुंदर आहे हे मात्र नक्की. आणि तुम्हाला काय आवडलं ह्याच्यामध्ये मला नक्की कळवा आणि अजून काय मी इथे एक्सप्लोर करायला हवंय तर नक्की सांगा, because हे मार्केट खूप मोठं आहे. आपण पुन्हा एकदा इकडे येणार आहोत आणि हे मार्केट छान एक्सप्लोर करणार आहोत. आज मात्र अल्याणी मॅचिंग सेंटरचे मिरर वर्क वाले पाकिस्तानी दुपट्टे आपण एक्सप्लोर केले, मला प्रचंड आवडले. असेच छान छान व्हिडिओज घेऊन, नवीन व्हिडिओ घेऊन तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत आपण पुन्हा भेटणारच आहोत. सो पुन्हा भेटूच.